हुडकेश्वर पोलिसांनी एका सराईत गुन्हेगाराला अटक केली असून त्याच्या अटकेमुळे घरफोडी आणि वाहन चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. हा आरोपी केवळ हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीतीलच नव्हे, तर नागपूर शहर, ग्रामीण आणि वर्धा जिल्ह्यातही अनेक गुन्ह्यांमध्ये हवा होता.
नागपूरच्या इंगोले नगर येथील डोमाजी सोनवणे यांच्या घरी 25 मे 2025 रोजी घरफोडी झाली होती. सोनवणे कुटुंब बहादुरा फाटा येथे नातेवाईकांकडे गेले असता चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले. फुटेजमध्ये एका स्प्लेंडर गाडीवरील व्यक्ती संशयास्पदरित्या फिरताना दिसला आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी दीपक उर्फ बजरंग उर्फ भजन बनसोड या आरोपीला 7 जून रोजी ताब्यात घेतले. आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त केली. एवढंच नाही तर त्याच्याकडून विविध कंपन्यांच्या 5 चोरलेल्या मोटरसायकली देखील हस्तगत करण्यात आला. या अटकेमुळे हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी आणि वाहन चोरीचे एकूण अन्य 6 गुन्हे देखील उघडकीस आले. या आरोपी विरुद्ध अन्य 6 गुन्ह्यांची हुडकेश्वर पोलीस ठाण्यात नोंद असल्याची तपासात उघड झाले आहे. या सराईत गुन्हेगाराला हुडकेश्वर पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
विशेष म्हणजे अटक केलेला आरोपी दीपक बनसोड हा एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नागपूर शहर, ग्रामीण आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये चोरी, घरफोडी, मंदिर चोरी आणि वाहन चोरींचे असे एकूण 68 गुन्हे दाखल आहेत. त्याने 2017मध्ये कामठी येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ड्रॅगन पॅलेसमध्येही चोरी केली होती, ज्यामध्ये त्याला 2018मध्ये अटक झाली होती. यापूर्वी 3 चोरीच्या गुन्ह्यांमध्ये त्याला न्यायालयाने शिक्षाही सुनावली आहे. नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर ravindrakumar singal यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून हुडकेश्वर पोलिसांनी या सराईत गुन्हेगाराला पकडून मोठी कामगिरी बजावली आहे. या प्रकरणामुळे शहरात वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्याकरिता पोलीस किती सक्रिय आहेत हे दिसून येत आहे.